सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा जावो. तर आहे की नाही आज आहे ना लोणचं बनवायचं आहे, त्यासाठी मी कैऱ्या वगैरे फोडून ठेवलेल्या आहेत आणि हळद मीठ लावून ठेवल्या होत्या आणि आता त्या काढून ठेवल्या आहेत, थोड्या सुकवूनही घेतलेल्या आहेत. आणि त्यासाठी ना आता हा लसूण सोलायला लागलेली आहे. हातालाही तेल लावलं आणि लसणालाही तेल लावलं ना तर लसूण आहे ना लगेच सोलला जातो. तर त्यासाठी की नाही मी आता हा लसूण सगळा फोडून घेते आधी आणि त्यानंतर तेल लावून घेते. आधी लोणचं बनवलेलं आहे पण ते आता आहे ना अजून बनवायचं आहे लोणचं आणि दोन वेगवेगळ्या प्रकारे लोणचं बनवायचं आहे. त्यासाठी आता आहे ना म्हणजे आपल्या आम आमच्याकडे ना जुन्या पद्धतीने जसं लोणचं बनवतात ना तसं जास्त आवडतं, त्यामुळे तशा पद्धतीने बनवणार आहेत आणि झटपट होणारं लोणचंही बनवणार आहे. तर त्यासाठी की नाही आता मी लसूण सोलून घ्यायला लागलेली आहे. मी ना ह्या चाळीस कैऱ्या फोडल्या होत्या आणि त्यानंतर त्याला ना हळद मीठ लावलं होतं. हळदी मिठाचं त्याला पाणी सुटलेलं आणि सकाळी ते पाणी काढून घेतलं आणि कापडावरती ना सुकू दिलेले आहेत आणि अशा छान अशा सुकलेल्या आहेत, अजिबात पाणी वगैरे काय नाही, कोरड्या अशा फडफडीत झालेल्या आहेत. आणि आता मी ह्या कैरीचं लोणचं बनवायला लागली आहे. दोन प्रकारचं लोणचं बनवणार आहे. आधी साधं लोणचं मी बनवलेलं आहे पण अजून थोडंसं साधं लोणचं बनवणार आहे आणि मुलांना खाण्यासाठी आहे ना विकतच्या मसाल्याचंही काही लोणचं बनवणार आहे. तर आधी आहे ना मुलांना खाण्यासाठी लोणचं बनवणार आहे. त्यांना की नाही थोडं असं चमचमीत जास्त तेल असलेलं लोणचं आवडतं, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी पहिल्यांदा लोणचं बनवणार आहे. इथे ना हे तेल कडायला ठेवलेलं आहे आणि तेल चांगलं कडलेलं आहे. आता ह्या कडलेल्या तेलात जर मसाले टाकले तर करपून जातील, त्याच्यामुळे ना तेल बाजूला ठेवते आणि जरा कोमट झालं की मग त्यात मसाला टाकते. ही मोहरीची डाळ आहे ना ती मी अशी हलकीशी भाजून घेणार आहे, म्हणजे समजा जर ती ओलसरपणा काय असेल ना तर निघून जाईल. तेल आहे ना आता कोमट झालेलं आहे आणि आता ह्या कोमट तेलामध्ये ना मी पहिल्यांदा हिंग टाकून घेते. हे टाकलेले हिंग आणि एक चमचाभर आहे ना ही धने जिऱ्याची पावडर टाकायला लागलेली आहे. धने आणि जिरे एकत्रच करून आहे ना पावडर केलेली आहे, ते एक चमचाभर पावडर टाकलेली आहे. आणि ही ना अर्धा चमचा हळद आणि एक चमचाभर लाल तिखट आणि ना हा आहे ना लोणच्याचा मसाला आणलेला आहे मी, तो एक चमचाभर टाकून घेते. आणि हे मोठं मीठ आहे, लोणच्यालाही लावताना ना कैऱ्यांना जास्त मीठ लागलेलं आहे, त्याच्यामुळे ना हे दोन चमचे मी मीठ टाकलेले.
आणि ना ही मोहरीची डाळ आहे ती मी आता ह्या तेलामध्ये टाकायला लागलेली आहे. थोडीशी गरम करून घेतलेली आहे आणि आता ती तेलामध्ये टाकलेली आहे. आणि हा दोन चमचे ना गूळ घेतलेला आहे तोही आता टाकून घेते. हे लोणचं आहे ना थोडंसंच बनवणार आहे. तर आता मी हे सगळं साहित्य टाकून घेतलेलं आहे. आणि ह्या ज्या काय कैरीच्या फोडी आहेत ना आता मी ह्याच्यामध्ये टाकून घेते. मुलांना आहे ना विकतचं लोणचं खायला आवडतं, त्याच्यामुळे की नाही त्यांच्यासाठी मग आता आहे ना हे असं वेगळं थोडं लोणचं केलेलं आहे. एक छोटी भरणी भरेल एवढे हे लोणचं केलेलं आहे. ह्या लोणच्याला आहे ना सगळीकडनं आता तेल लागलेले आहे, व्यवस्थित चांगलं हलवून घेतलेले आहे आणि आता भरणीत भरून घेते. आणि आता हे लोणचं तयार झालेलं आहे. हे लोणचं भरून घेते. हे थोडंच लोणचं बनवले, अतिशय कमी साहित्यामध्ये हे लोणचं बनतं आणि झटपटही होतं, त्याच्यामुळे ना आणि मुलांना तर भरपूरच आवडतं, त्यामुळे आता मी हे असं लोणचं बनवलेलं आहे. व्हिडिओ खूप मोठा होतोय, त्याच्यामुळे ना दुसऱ्या पद्धतीने बनवलेलं लोणचं आहे ना मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल.